की गुरुदेव, मला व्रत्रासुराची कथा ऐकायची. व्रत्रासूर हा कोण होता त्याच्याबद्दल सांगा. व्रत्रासुराची कथा खूप छान आहे. तसं हल्लीचे कथाकार व्रत्रासुराची कथाच सांगत नाही. व्रत्रासूर हा कोण होता, त्याच्यासोबत काय घडलं, त्यांनी काय केलं, खरंच हे चरित्र ऐकण्यासारखं आहे. परंतु सर्व कथाकार घेत नाहीत. पण मला आज वाटलं की एक नवीन तुम्हाला कथाभाग सांगण्यात यावा भागवतामध्ये, की व्रत्रासूर कोण होता याचं चरित्र स्वतः परीक्षिती राजाने विचारले तेव्हा शुकाचार्य या ठिकाणी व्रत्रासुराची कथा सांगतात. शुक सांगायला आरंभ करतात की राजन, एकदा स्वर्गाचा राजा इंद्र स्वर्गामध्ये त्याच्या सिंहासनावर आरूढ झालेला असताना, सिंहासनावर बसलेला असताना त्या ठिकाणी देवांचे गुरु जे देवगुरु बृहस्पती आहेत त्यांचं आगमन झालं. बृहस्पती आल्यानंतर मग शास्त्रामध्ये असा नियम आहे, आपले सद्गुरू जेव्हा गुरु समोर येतात तेव्हा उठून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. जेव्हा आपले गुरु आले तिथं आपण कधीही बसून राहायचं नाही. सद्गुरू समोर आल्यानंतर शिष्याने उठून उभं राहावं, हा नियम आहे. आणि सद्गुरू समोर आल्यानंतर नुसतं उठून उभं राहू नये, तर त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रणाम केला पाहिजे. सद्गुरू भेटल्यानंतर सद्गुरूचं स्वागत, सद्गुरूचं दर्शन कसं करावं, ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आले. लिंग का प्रतिमा दिठी देखत खेव अंगेष्टी, लोटी जे का काठी पडली जैसी. सद्गुरू भेटल्यानंतर जसं लाकडाची जी काठी आडवी पडते ना, तसं त्यांच्या चरणावर आडवं पडावं, साष्टांग दंडवत करावं. पण इंद्राला अभिमान आहे. इंद्र फार अभिमानी देवता आहे. सगळ्यात जर अभिमानी देव कुठला असेल तर इंद्र आहे. समोर गुरु आलेत, बाकीचे सगळे देव उठून उभे राहिले, पण इंद्र मात्र जाग्यावरच बसला, उठलाच नाही. बृहस्पती यांचं मन उदास झालं, नाराज झालं. विचार केला, जर या इंद्राला माझी किंमत नसेल तर मी इथं कशाला राहू, याला माझी गरज नसेल तर माझं इथं राहण्यात काही अर्थ नाही. म्हणून त्यांनी सर्व देवांचा त्याग केला आणि मानस सरोवरात जाऊन त्या ठिकाणी तपाला बसले आणि इंद्राला संदेश पाठवून दिला की तू मला शोधण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस आणि माझ्याकडे येऊ सुद्धा नकोस, मी तुझा त्याग केलाय. तेव्हा मग आता इंद्राचं साम्राज्य वैभव किती मोठं आहे स्वर्गाचं, फार मोठं वैभव आहे स्वर्गामध्ये, जिथं कल्पतरूच्या बागा आहेत, चिंतामणीच्या सडका आहेत, प्यायला अमृत आहे, अप्सरा दिवस रात्र नृत्य करून मनोरंजन करतात, गंधर्व गीत गायन करतात.
जेव्हा तुम्ही स्वर्गात जाल ना तेव्हा तुम्हाला कळेल, सगळं बघायला मिळेल. मी अजून काही गेले नाही, पण असं शास्त्रात वर्णन वाचलंय की स्वर्गामध्ये फार संपत्ती आहे, अफाट सुखसुविधा आहे. तर मग एवढं साम्राज्य इंद्राचं सांभाळताना इंद्राला अभिमान झाला आणि त्यामुळं गुरु नाराज झालेत. आणि गुरुनी त्याग केला ना जीवनामध्ये, मग आपल्याला कोणी वाचवू शकत नाही. एक वेळ देव नाराज झाला तर गुरु आपल्याला वाचवायला येतील, पण गुरु नाराज झाले तर देवही आपल्याला माफ करत नाही. जसं गुरूंनी त्याग केला तसं राक्षसांना समजलं आणि राक्षसांनी स्वर्गावर आक्रमण केलं. गुरु निघून गेले की इंद्राचंही तेज निघून गेलं, शक्ती निघून गेली आणि त्या ठिकाणी राक्षसांनी सहज देवांना हरवलं. स्वर्ग राक्षसांच्या ताब्यात गेला आणि सर्व देव भिकारी बनलेत. आता त्यांच्याकडे काही राहिलं नाही. तेव्हा मग इंद्र गुरूंच्या शोधात फिरतोय, पण गुरु कुठे सापडेनात. मानस सरोवरामध्ये बृहस्पती साधना करत बसलेत. इंद्राला काही गुरुचा शोध लागला नाही. तेव्हा एका देवानं सांगितलं इंद्राला की जोपर्यंत आपले खरे गुरु बृहस्पती येत नाहीत ना तोपर्यंत आपण दुसऱ्या कोणाला तरी गुरु करू, तोपर्यंत आपण त्यांच्या पदावर एक दुसरा गुरु आणू. जोवर ते येत नाहीत तोवर दुसरे गुरु आपलं मार्गदर्शन करतील. मग कोणाला करायचं गुरु? तेव्हा सर्वांनी विचार करून तेव्हा एक पेष्टा नावाचा एक ऋषी होता, त्याचा मुलगा होता विश्वरूप. त्या विश्वरूपाला गुरु केलं, देवतांचा गुरु म्हणून विश्वरूपाला केलं. आणि विश्वरूपाला विनंती केली इंद्राने की माझे सद्गुरू बनून मला अशी एखादी शक्ती प्रदान करा की मी राक्षसावर विजय मिळवेल. तेव्हा विश्वरूपाने इंद्राला एक कवच दिलं, त्याला नारायण कवच म्हणतात. या नारायण कवचाचा फार मोठा महिमा आहे बरं का. तुम्ही बसलेले सावधानपूर्वक ऐका. तुमच्या जीवनामध्ये जर फार मोठं कुठलं संकट असेल, भय असेल ना, ते घालवायचं असेल तर तुम्ही नारायण कवच पाठ करत जा. ते पाठ कसा करायचा हे सगळं भागवतात लिहिलेलं आहे. तुम्ही भागवत ग्रंथ घरी आणा आणि त्यात वाचा. नारायण कवच खूप पॉवरफुल आहे. ते जर आपण आपल्या घरामध्ये पाठ केला तर आपल्या जीवनात कुठलीच भीती राहत नाही, कुठलंच संकट राहत नाही. तर हा नारायण कवचाचा पाठ खूप महत्त्वाचा आहे जीवनामध्ये. त्यामध्ये भगवंताला विनंती केली आहे की देवा, माझ्यावर कितीही मोठं संकट आलं तरी मला त्या संकटातून वाचव. 108 प्रकारे देवाला मध्ये आळवले, देवाला विनंती केली आहे. मग हे नारायण कवचाचा पाठ, त्याचा विधी विश्वरूपाने इंद्राला सांगितला आणि ते कवच धारण करून इंद्र जेव्हा राक्षसांशी युद्ध करायला गेला तेव्हा मात्र राक्षस हरले आणि पुन्हा स्वर्ग देवांच्या ताब्यात परत आलेला आहे. मग आनंदामध्ये इंद्राने त्या ठिकाणी यज्ञाचं आयोजन केलं. यजमान म्हणून इंद्र यज्ञ करायला बसला आणि त्या यज्ञाचा उपाध्याय मंत्र पडण्यासाठी त्या ठिकाणी विश्वरूपाला बसवले. पण या विश्वरूपाबद्दल तुम्हाला सांगू का, विश्वरूपाला तीन मुख होते. जसं त्रिमुख ब्रह्मा आहे ना, तसं विश्वरूपाला तीन मुख होते.
एका मुखाने ते वेदमंत्र बोलायचे, एका मुखाने नीतिशास्त्र सांगायचे आणि एका मुखाने शिव्या द्यायचे, काही पण बोलायचे. एका मुखाने ते अमृत प्यायचे, एका मुखाने अन्न खायचे आणि एका मुखाने दारूसारखे घाणेरडे पदार्थ सेवन करायचे. त्यांचं एक मुख देवतांसाठी होतं, एक मुख मनुष्यासाठी होतं आणि एक राक्षसांसाठी होतं. असे तीन मुख होते त्यांना विश्वरूपाला. जेव्हा विश्वरूप यज्ञाला बसलेत उपाध्याय म्हणून मंत्रपठन करत आहेत, तेव्हा ते काय करायचे? दोन आहुती देवतासाठी टाकायचे आणि तिसरी आहुती राक्षसासाठी टाकायचे. हे असं इंद्रानं ध्यानपूर्वक पाहिलं, ऐकलं. इंद्राला असा क्रोध आला की राक्षस आमचे शत्रू आणि आमचेच गुरु बनून या ठिकाणी आमच्या यज्ञामध्ये विश्वरूप राक्षसांची आहुती टाकतोय, म्हणून राग आला, हातात तलवार घेतली आणि एकदाच विश्वरूपाचे तिन्ही मस्तक छाटून टाकले. पण आता हे किती मोठं पाप झालं, ब्रह्महत्येचं पाप, गुरुवधाचं पाप घडलं इंद्राच्या हातून. रागामध्ये त्याने केलं कृत्य, पण पुन्हा इंद्र असा पश्चातापात पडला की आता एवढ्या पापाची फेड कुठं करू मी, गुरुचा वध केलाय. तेव्हा त्या ठिकाणी मग ब्रह्मदेवाकडे गेला इंद्र की हे जे ब्रह्महत्येचं पाप लागले, मी त्याचं काय करू, त्याचं निवारण काही तोड आहे का? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं, या पापाचे चार विभाग कर आणि पृथ्वी तलावर ते विसर्जित कर म्हणून सांगितलं. तेव्हा सावधानपूर्वक ऐका, इंद्रानं ब्रह्महत्येच्या पापाचे चार भाग केले आणि ते चार भाग पृथ्वी तलावर कुठं कुठं टाकले? पहिलं पाप टाकलं मातीचा पडलेला खड्डा असतो ना, त्याच्यावर टाकलं. म्हणून बघा, मातीचा पडलेला खड्डा कालांतराने आपोआप भरतो, कारण त्याच्यावर पहिलं पाप, ब्रह्महत्येचं पहिलं पापाचा म्हणजे पापाचा जे पहिला भाग आहे तो इंद्राने मातीच्या खड्ड्यावर टाकला. पुन्हा दुसरा भाग पापाचा इंद्राने टाकला वाहत्या पाण्यावर, जो फेस येतो ना त्या फेसावर टाकला. तिसरा भाग टाकला एका झाडावर दुसरं झाड उगवतं, त्याला काय म्हणतात? बांडगुळ म्हणतात. तर ते झाड पूजेच्या योग्य नसतं, कारण इंद्राने ब्रह्महत्येच्या पापाचा तिसरा भाग त्या झाडावर टाकलाय, ज्या झाडावर दुसरं झाड उगवलं. आणि ब्रह्महत्येचा चौथा जो भाग आहे तो स्त्रियांवर टाकला. म्हणून प्रत्येक स्त्रीला ना महिन्याला मासिक धर्म जो येतो ना, ते इंद्राचं ब्रह्महत्येचं पातक आहे, ते स्त्रीसाठी दिलेलं आहे. तर असे चार भाग पृथ्वी तलावर विसर्जित केले इंद्राने, तरी सुद्धा पाप संपलं नाही त्याचं.
अनेक त्याने उपाय केले त्या ठिकाणी, अनेक उपाय केलेत, अनेक व्रत केले, तरीसुद्धा ब्रह्महत्येचं पाप जाईना. तेव्हा शेवटी मग ब्रह्मदेवानं सांगितलं, जोपर्यंत तुझे गुरु तुझ्या जीवनात वापस येत नाहीत तोपर्यंत तुझं कल्याण होणार नाही. तेव्हा मग ब्रह्मदेवाने गुरुचा शोध लावलेला आहे, गुरु कुठं आहेत ते ठिकाणा सांगितला आणि इंद्र मानस सरोवरामध्ये त्या ठिकाणी आला, गुरूंची माफी मागितली. तेव्हा मग बृहस्पती प्रसन्न झाले, इंद्राला माफ केलं आणि बृहस्पतींनी अनेक उपाय करून इंद्राला पापमुक्त केलेलं आहे. कारण आपण कितीही जीवनात चुकलो तरी आपले गुरु आपल्याला शेवट माफ करतात आणि आपल्याला योग्य मार्गात आणतात आणि कितीही मोठं संकट आलेलं असेल गुरु आपल्याला त्यापासून वाचवतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या गुरुचे फार उपकार असतात. आपण या ठिकाणी सर्वांनी आपल्या गुरूंना धन्यवाद द्यायचा आहे. मी एक सद्गुरूसाठी एक भजन गाणार आहे. सर्वांनी आपापल्या गुरुचं ध्यान करायचं अंतःकरणात आणि गुरूंना प्रणाम करायचा आहे, कारण त्यांचे आपल्या जीवनामध्ये फार मोठे उपकार आहेत.
हॅलो.
मुझे तूने गुरुवर बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तूने दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे दाता तूने कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे तूने गुरुवर बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तूने दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे तूने
न होती अगर देव कृपा मुझ पे तेरी, जमाने में थी क्या औकात मेरी. ओ न होती अगर देव कृपा मुझ पे तेरी, जमाने में थी क्या औकात मेरी. मुझे तूने जीने के काबिल किया है, मुझे तूने जीने के काबिल किया है. तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे तुमने गुरुजी सब कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तुमने दाता सब कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे है सहारा तेरी बंदगी का, है उस पे गुजारा मेरी जिंदगी का. ओ मुझे है सहारा तेरी बंदगी का, है उस पे गुजारा मेरी जिंदगी का, मिला मुझको जो भी वो तुझसे मिला है, मिला मुझको जो भी वो तुझसे मिला है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तूने दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
मुझे तुमने गुरुजी सभी कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तुमने दाता सभी कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है.
बोलिए सद्गुरु भगवान की जय. आपल्या जीवनामध्ये आपल्या सद्गुरूंचं फार मोठं महत्त्व आहे. म्हणून इंद्राला ब्रह्महत्येपासून वाचवलं त्यांच्या सद्गुरूने, गुरु बृहस्पती यांनी. मग त्यानंतर काय घडलं? श्रीमन महर्षी शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगत आहेत की ज्या विश्वरूपाला इंद्राने मारलं त्याचे वडील त्वेष्टा नावाचे मुनी, त्यांना खूप राग आला. आपल्या मुलाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्यांनी एक यज्ञ आयोजित केला आणि त्या यज्ञामध्ये त्यांनी इंद्राचा नाश करणारा एक पुत्र उत्पन्न करण्यासाठी मंत्र पडायला सुरुवात केली. पण त्यांचा मंत्र थोडासा चुकला, फक्त एक अक्षर चुकलं आणि संपूर्ण मंत्राचा अर्थ बदलला. त्यांना असं म्हणायचं होतं की इंद्राचा नाश करणारा पुत्र पैदा व्हावा, परंतु मंत्रातील एक अक्षर चुकलं आणि अर्थ बदलला की इंद्राद्वारा नाश होणारा पुत्र पैदा व्हावा. एक अक्षर जरी चुकलं तरी अर्थ बदलत असतो. म्हणून संस्कृत जे मंत्र म्हणणं फार सोपं काम नाही, फार कठीण आहे. शुद्ध स्वरूपात म्हटलं पाहिजे. यज्ञ करत असताना मंत्र चुकीचे म्हणले तर अर्थ चुकीचा निघतो, मग त्याचं फळ चुकीचं मिळत असतं. म्हणून एक अक्षर चुकलं, मंत्राचा अर्थ बदलला. मागायचं होतं इंद्राचा नाश करणारा मुलगा, पण अर्थ असा झाला इंद्राद्वारा नाश पावणारा मुलगा. आणि त्या यज्ञातून एक भयंकर असा राक्षस पैदा झाला, त्याचं नाव व्रत्रासूर. आणि यज्ञातून जी काही सिद्धी प्राप्त होत असते, यज्ञाचा जो यजमान आहे ना, तो त्या सिद्धीचा पिता असतो. म्हणून व्रत्रासूर हा त्या त्वेष्टा नावाच्या मुनींचा मुलगा झाला. त्वेष्ट्याने सांगितलं की व्रत्रासूर, तुझ्या भावाच्या हत्येचा बदला घे आणि जाऊन इंद्राला मार म्हणून सांगितलं. हा व्रत्रासूर स्वर्गावर आक्रमण केलं, सर्व देव त्या ठिकाणी युद्धाला आले.
पण व्रत्रासूर त्या ठिकाणी कितीही युद्ध सुरू आहे त्यांचं, पण एवढा शक्तिशाली होता तो व्रत्रासूर. इंद्र चंद्र सर्व जे देवता आहेत ते युद्ध करून करून थकले, पण व्रत्रासूर मात्र त्याची शक्ती थोडीही कमी होईना, तो कोणालाही ऐकेना. तेव्हा सगळे देव पळून गेले तिथून भीतीनं व्रत्रासुराच्या. आणि इंद्र भगवंताला शरण आला की देवा, हा व्रत्रासूर कशाने मरेल? तेव्हा देवाने सांगितले, व्रत्रासुराचा नाश केवळ एकाच अस्त्राने होईल, ते म्हणजे दधीची नावाचे मुनी आहेत, त्यांच्या हाडापासून जर वज्र नावाचं अस्त्र तयार केलं त्या वज्राच्या प्रहारानेच व्रत्रासूर मरेल, बाकी कशाने मरणार नाही. तेव्हा सगळे देवता दधीची ऋषींच्या आश्रमात आले. ऋषींनी विचारलं, देवतांनो कसे काय येणं केलं तुम्ही, कसे काय आलात? तेव्हा देवता म्हणायला घाबरू लागले. आता ऋषींना त्यांच्या अस्थी मागणं म्हणजे काय सोपं काम आहे का? अस्थी मागणं म्हणजे त्यांना त्यांचा जीव द्यावा लागेल ना. पण इंद्र एवढा मोठा स्वार्थी देव आहे. इंद्राने त्या ठिकाणी काही लाज न बाळगता डायरेक्ट विचारलं, महाराज आम्ही तुमची हाडं मागण्यासाठी आलोत, आम्हाला तुमची हाडं द्या. निर्लज्जपणे इंद्रानं त्या ठिकाणी हाडांची मागणी केली. दधीची ऋषी म्हणतात, आधी सुरुवातीला नाटक करतात, म्हणतात इंद्रा अरे मलाही माझा जीव प्रिय आहे, मला नाही मरायचं, मला जगायचंय. इंद्र रडायला लागला त्या ठिकाणी लहान लेकरासारखं, महाराज काही करा, तुमची हाडं द्या बघा, तुम्ही हाडं नाही दिली तर आमचा जीव जाईल. रडायला लागला. ही दुनिया फार स्वार्थी आहे हो. आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा जीव गेला तरीही आजकाल कोणी विचार करत नाही. इंद्रापासूनच ही परंपरा आहे. प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव स्वार्थी आहे, प्रत्येक नातं स्वार्थाचं आहे. स्वार्थ का संसार सब, स्वार्थ के सब नाते, जब तुझको जरूरत पडे तो पास न कोई आते. पण संत किती उदार असतात बघा, संत किती दयाळू असतात, किती कृपाळू असतात. या ठिकाणी दधीची महाराजांचं योगदान किती मोठं आहे. जगाच्या कल्याणासाठी दधीची यांनी त्या ठिकाणी आपल्या आस्ती दान केल्या, योगाग्नी प्रकट केला आणि स्वतःचं शरीर जाळून भस्म केले. आणि तो निर्लज्ज असणारा इंद्र जाऊन त्या ठिकाणी त्यांची हाडं वेचायला लागला, पण त्याला काही दुःख वाटलं नाही. इंद्र फार स्वार्थी देव आहे. अस्थि गोळा केल्या, विश्वकर्म्याने त्यापासून वज्र तयार केलं आणि ते वज्र घेऊन मग इंद्र व्रतासुराशी जेव्हा लढायला गेला आणि त्या वज्राने आधी पहिला प्रहार केला, त्याचा एक हात तोडला, पुन्हा दुसरा हात तोडला आणि पुन्हा ते वज्र त्याच्या पोटामध्ये आघात केला. तेव्हा मात्र व्रत्रासुराने पवित्र असं देवाचं नाम घेतलं, देवाचं ध्यान करत करत त्यांनी प्राण सोडलेला आहे. जेव्हा हे ऐकलं राजा परीक्षितीला नवल वाटलं. त्यांनी विचारलं, गुरुदेव एक राक्षस असून त्या व्रत्रासुराला मरत असताना देवाचं नाव कसं काय तोंडात आलं?
कारण आपण दिवस रात्र भजन कीर्तन करतोय, पण शेवटी आपल्याही तोंडाला मरताना देवाचं नाव येईल की नाही भरोसा नाही. आता तो व्रत्रासूर आयुष्यभर त्याने पापच केले ना, राक्षस आहे, पण शेवटी मरताना त्याच्या तोंडामध्ये पवित्र देवाचं नाव आलं, देवाचं ध्यान केलं. तेव्हा शुकाचार्य म्हणतात, या व्रत्रासुराचा तुला इतिहास सांगतो, पूर्व इतिहास म्हणजे तुझ्या लक्षात येईल. हा व्रत्रासूर पूर्वजन्मी राजा चित्रकेतू म्हणून जन्माला आलेला होता. आणि चित्रकेतू राजाला अनेक राण्या होत्या, पण संतती नव्हती खूप वर्ष. एकदा राजा चित्रकेतू यांना भेटायला ऋषी अंगिरा आणि नारद महर्षी आले. त्यांच्या पुढे राजाने आपली व्यथा मांडली की मला संतती नाही, मला मुलगा नाही. तेव्हा अंगिरा ऋषींनी सांगितलं, चित्रकेतू तुझ्या भाग्यामध्ये मुलगाच नाही. चित्रकेतू रडायला लागला, महाराज काही करा पण मला मुलगा व्हावा, तुम्ही जर ठरवलं तर तुमच्या आशीर्वादाने मला मुलगा होईल. अंगिरा ऋषी आणि नारद महर्षी म्हणाले, आम्ही आशीर्वाद दिला तर मुलगा होईल, पण तुझ्या भाग्यामध्ये मुलाचं सुखच नाही. तरी तो ऐकेना. शेवटी मग त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादाने चित्रकेतूला मुलगा झाला. पण जसं मुलगा झाला तसं तो एकाच राणीची जास्त त्या ठिकाणी म्हणजे लाड पुरवायला लागला, तिच्यासोबतच राहायला लागला. इतर राण्या जळायला लागल्या, द्वेष करायला लागल्या, कारण तिला मूल झालं म्हणून राजा फक्त तिच्याकडे जाता जातोय, तिलाच मान सन्मान देतोय. बाकीच्या राण्या जळायला लागल्या आणि त्यांनी त्या बाळाला विष दिलं आणि मारलं. ते फक्त 5 वर्षाचं बाळ झालं, बाकीच्या त्याच्या सावत्र आईने त्याला विष देऊन मारलं. आणि जेव्हा ते 5 वर्षाचं बाळ मरण पावलं, चित्रकेतू खूप रडायला लागला, दुःखी झाला. आणि 16 दिवस त्यांनी अन्न पाण्याचा त्याग करून एका जाग्यावर बसला. समोर आपल्या बाळाचा तो देह ठेवलाय. त्याने अग्निसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत त्या बाळाचे, काहीच नाही, जे म्हणजे अंतिम क्रिया असते काहीच करू दिले नाही त्या बाळाचं. आणि समोर घेऊन बसलेला आहे. तेव्हा मग त्या ठिकाणी नारद आणि अंगिरा भेटायला आले. त्यांनी समजावून सांगितलं, तो ऐकेना. चित्रकेतू म्हणायचा, फक्त एकदा माझ्या बाळाला जिवंत करा, मला एकदा माझ्या बाळाला पाहायचंय, बाकी तुम्ही मला दुसरं काहीच सांगू नका. त्यावेळी मग अंगिरा ऋषी आणि नारदांनी काही क्षणासाठी त्या बाळाला जिवंत केलं. जिवंत केल्यावर राजाला एवढा आनंद झाला, आपल्या पोराला आता मिठी मारावी म्हणून धावत पुढं निघाला असताना त्या 5 वर्षाच्या लेकरानं विचारलं की तिथंच थांबा, तुम्ही कोण आहात, तुमची आधी ओळख सांगा. चित्रकेतू म्हणाला, अरे मी तुझा पिताजी आहे, मी पिता आहे. तेव्हा त्या बाळानं विचारलं की तुम्ही कुठल्या जन्माचे पिता आहात नेमकं, मी तुम्हाला ओळखत नाही, कारण माझे अनेक जन्म झाले आहेत आणि प्रत्येक जन्मामध्ये माता पिता वेगळे आहेत, तुम्ही कोणत्या जन्माचे माता पिता आहात?
तेव्हा चित्रकेतू म्हणाला, अरे बाळा असं का करतोस, मला का ओळखत नाहीस? तो जीवात्मा म्हणाला, जोपर्यंत या देहात होतो तोवर तुम्ही माझे पिता असाल, पण या देहातून माझा जीवात्मा बाहेर पडला, आता माझा कोणाशी काही संबंध नाही आणि माझे अनेक जन्म झालेत आणि खूप भाग्याने मनुष्य देह मिळाला आणि मला आता मुक्ती मिळत आहे. कृपया तुम्ही माझ्या मुक्तीच्या रस्त्यामध्ये अडथळा आणू नका आणि मला परत बोलवू नका. असं म्हणून ते बाळ परत त्या ठिकाणी देह ठेवला आणि जीवात्मा निघून गेला देहातून. तेव्हा चित्रकेतूला वैराग्य झालं. नारदांना, महर्षींना, अंगिरा ऋषींना चित्रकेतू म्हणायला लागला, कृपा करून मला उद्धाराचा मार्ग सांगा की आता मी काय करू, कुठल्या मार्गाने जाऊ. तेव्हा त्यांनी राजा चित्रकेतूला अष्टाक्षर मंत्र दिला, ओम नमो नारायणा सांगितलं, याचा जप कर. त्याने सर्व राज्याचा त्याग करून वनामध्ये गेला चित्रकेतू आणि जेव्हा जप करायला लागला त्याचा जप एवढा वाढला, एवढा वाढला, त्याचं पुण्य एवढं वाढलं की त्याला काम वसाईता नावाची सिद्धी प्राप्त झाली राजा चित्रकेतूला. आणि त्या सिद्धीचा असा अर्थ असतो की स्वर्गाचं वैभव असणारं एक विमान, त्या विमानामध्ये सगळ्या स्वर्गाच्या सुखसुविधा वैभव असतं आणि ते विमान त्याला प्राप्त झालं. आणि तो त्या विमानामध्ये बसून, दिव्य विमानात बसून चित्रकेतू राजा आकाशामध्ये विहार करायला लागला. तेव्हा कैलास पर्वत एके ठिकाणी दिसला त्याला. कैलास पर्वताच्या वरून आकाशमार्गाने जात असताना त्याने सहज खाली पाहिलं की कैलासावर काय सुरू आहे. तर कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथ हे हजारो ऋषीमुनींना शिवतत्व काय आहे हे प्रवचन सांगत होते, उपदेश. समोर हजारो ऋषीमुनी बसलेत, संतगण, भोलेनाथ प्रवचन सांगत आहेत आणि मांडीवर माता पार्वती बसलेली आहे मांडीवर. हे चित्रकेतूने वरून पाहिलं आणि वरून त्याने हाक मारून बोलायला सुरुवात केलं, हे ऋषींनो, मूर्ख आहात का तुम्ही? महादेवाच्या पुढे बसून प्रवचन ऐकत आहे, काय म्हणून प्रवचन ऐकत आहे? जे महादेव स्वतः मांडीवर बायकोला घेऊन प्रवचन सांगत आहेत, तुम्हाला लाज वाटत नाही का समोर बसलात? महादेवानी खरं तर काम जाळला म्हणतात, पण महादेव स्वतः कामिक आहेत. अहो, प्रवचन सांगत असताना तरी बायकोला बाजूला बसवावं. प्रवचन सांगत आहेत, समोर एवढे थोर थोर श्रेष्ठ ऋषी बसलेत आणि हा महादेव कामिक आहे, मांडीवर बायकोला घेऊन बसलाय आणि प्रवचन सांगत आहे, असं वरून जी निंदा सुरू केली त्याने महादेव पार्वतीची. आता समोर बसलेल्या ऋषींना त्यांना काही आपत्ती नाही, काही दिक्कत नाही, पण याला एवढी मोठी दिक्कत आहे, वरून हा निंदा करायला लागला. तेव्हा पार्वती आईसाहेबांनी पाहिलं, एवढा क्रोध आला की तू आमच्यावर को नजर टाकलास, म्हणजे वाईट नजर टाकलास, वाईट नजरेने आमच्याकडे पाहिलास, म्हणून तू राक्षस योनीमध्ये जन्माला जाशील, असा शाप दिला चित्रकेतूला. मग चित्रकेतू खाली आला, पाया पडायला लागला, माफी मागायला लागला. खरं तर महादेवांनी माता पार्वतीला मांडीवर का घेतलं होतं? कारण ते शिवतत्व म्हणजे काय सांगत होते, आणि शिवतत्व हे माता पार्वतीशिवाय अधुरं आहे. माता पार्वती महादेव हे अर्धनारीश्वर आहेत.
आणि त्यांनी त्यांचं स्वरूप सांगण्यासाठी माता पार्वतीला मांडीवर घेतले. पण हे चित्रकेतूला लक्षात आलं नाही. त्यांनी खूप महादेवाची निंदा केली आणि शाप घेतला विनाकारण. जेव्हा त्यांनी माफी मागितली तेव्हा माता माऊल्यांचं जे मन असतं ना ते फार कोमल असतं, त्यांना लगेच दया येते. तेव्हा मातेने त्या ठिकाणी उशाप दिला, जरी तू राक्षस म्हणून जन्माला येशील पण मरत असताना तुला देवाचं ध्यान येईल आणि मरताना तुझ्या तोंडून देवाचं नाव येईल आणि तुझा उद्धार होईल, असं मातेनं त्या ठिकाणी त्याला उशाप दिलेला होता. म्हणून व्रत्रासुराने मरत असताना देवाचं नाम घेतलं. तसं तर हे व्रत्रासूर चरित्र कथा शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. त्यानंतर अनेक कथा भाग आहेत, पण आपल्याला आजचं महत्त्वाचं.